व्हेज पुलाव पाहून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल ना? आज आपण रात्रीच्या जेवणासाठी एकदम झटपटीत असा शेवयांसारखा मोकळा सुटसुटीत इंद्रायणी तांदळाचा व्हेज पुलाव कसा बनवायचा ही रेसिपी बघतोय. अनेकदा इंद्रायणी तांदूळ सगळ्यांनाच आवडत असतो. इंद्रायणी तांदळाचा भात, खीर सगळ्यांना आवडत असतो, पण तो चिकट होतो म्हणून अनेकजण तो मसाले भात म्हणा, व्हेज पुलाव बनवण्याचं टाळत असतात. आज आपण पाण्याचं परफेक्ट प्रमाण घेऊन व्हेज पुलाव बनवतोय, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे 2 वाट्या मी इंद्रायणी तांदूळ घेतलेले. सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, तांदूळ स्वच्छ निवडून चांगलं 2-4 पाण्याने धुवून घ्यायचं आणि पूर्ण पाणी निथळून साईडला ठेवायचं. इथे मी घेतलेले ओल्या ज्या घेवड्याच्या घुगऱ्या असतात त्या मी इथे घेतलेल्या आहे. त्यानंतर ना मी इथे फरस बी इथे मी घेतलेली बीन्स, फरस बीन्स इथे घेतलेली, फ्लावर घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, कांदा उभा चिरून पातळ घ्यायचा, एक अर्धी वाटी दही आपल्याला घ्यायचं आहे, खडा मसाला लागणार आहे आणि मसाल्याच्या डब्यात ते सगळे मसाले आपल्याला यामध्ये लागणार आहे. आता भात बनवायला घेऊया. सगळ्यात पहिलं 2 पळ्यात तेल घालायचं. हा भात बनवताना इंद्रायणी तांदूळ जर तुमचा असेल तर तेलाचा वापर थोडासा आपल्याला इथे जास्त करायचा आहे. तेलामुळे काय होतं, त्याच्यातला चिकटपणा जो असतो तो सुटला जातो आणि मोकळा सुटसुटीत होतो. खडा मसाला तेलामध्ये भाजून घेतला की कांदा आपल्याला इथे चांगला लालसर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. जसं आपण तळून घेतो अगदी तसंच आपल्याला इथे चांगला तो फ्राय करून घ्यायचा. कांदा चांगला तळून फ्राय झाला, त्याला असं जरासा कुरकुरीतपणा आला आहे असं आपल्याला जाणवलं की मग आपल्याला यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आता टोमॅटोची तुम्ही इथे ग्रेव्ही घालू शकता किंवा तुम्ही इथे टोमॅटो इथे बारीक चिरून घालू शकता. 1 किंवा 2 टोमॅटो, तुम्ही किती प्रमाणात तांदूळ घेताय त्यानुसार टोमॅटोचं प्रमाण इथे घ्यायचं आहे. टोमॅटोसुद्धा तेलामध्ये चांगला आपल्याला इथे परतवून घ्यायचा आणि नंतर आपल्याला ज्या भाज्या आपण घेतलेल्या आहे त्या भाज्या आपल्याला यामध्ये घालायच्या. शक्यतो पुलाव बनवताना आपण इथे फरसबीन घालत असतो, बटाटा घालत असतो, फ्लावर घालत असतो, त्यानंतर ना मटार आपण इथे घालत असतो. म्हणजे आवडीनुसार भाज्या आपण यामध्ये घालत असतो. तेलामध्ये भाज्या घालून घ्यायच्या आणि भाज्यासुद्धा तेलामध्येच आपल्याला चांगल्या फ्राय करून घ्यायच्या, म्हणजे थोड्या हलक्याशा अशा तेलामध्ये शिजल्या गेल्या पाहिजे, अशा तळल्यासारखं त्याचं टेक्स्चर आलं पाहिजे. तर इथे तुम्ही बघू शकता भाज्या व्यवस्थित अशा तेलामध्ये आपण परतून घेतलेल्या आहे. नंतर ना आपल्याला यामध्ये मसाले घालायचे. मसाल्यामध्ये तुम्ही जे मसाले नेहमी सुक्या भाजीसाठी, पातळ भाजीसाठी वापरता ते सगळे मसाले तुम्हाला यामध्ये घालायचं. फक्त यामध्ये तुम्हाला आवर्जून घालायचे ती धने पावडर आणि जिरीची पूड आपल्याला आवर्जून यामध्ये घालायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. दही आपण जे घेतलेलं आहे ते घट्टसर असं दही आपल्याला पाणी काढून घ्यायचं आणि थोडंसं आंबटसर असं दही आपल्याला यामध्ये घालून व्यवस्थित हलवून घ्यायच्या भाज्या. बघू शकताय कलर एकदम छान आलेला आहे, मसाला छान बनून तयार झालेला आहे. झाकण ठेवायचं आणि 5-6 मिनटं तेल सुटेपर्यंत मसाला आपल्याला चांगला परतवून घ्यायचा आहे. म्हणजे भाज्यासुद्धा आपल्याला इथे चांगल्या शिजल्या जातात, कारण इंद्रायणी तांदूळ शिजायला फारसा वेळ लागत नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. मसाला टाकून भाज्या व्यवस्थित आपण परतून घेतल्या की यामध्ये धुवून घेतलेला तांदूळ आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि तांदूळसुद्धा आपल्याला मसाल्यामध्ये चांगला 2-3 मिनटं परतवून घ्यायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचे आले ती स्टेज म्हणजे पाणी किती घालायचं. इंद्रायणी तांदूळ असो कोणताही तांदूळ तुम्ही घेतला तरी तुम्हाला इथे तांदळाच्या डब्बल पाणी तुम्हाला इथे घालायचं आहे. आता इथे इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे त्यामुळे मी इथे 4 वाट्या पाणी घालून घेतलेलं आहे. म्हणजे 2 वाट्यांसाठी मी 4 वाट्या पाणी यामध्ये मी घालून व्यवस्थित भात हलवून घ्यायचा आणि झाकण ठेवून 10 ते 12 मिनटं आपल्याला बारीक गॅसवरती भात इथे शिजवून घ्यायचा. इंद्रायणी तांदळाला शिजायला फारसा वेळ लागत नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. 12 मिनटानंतर तुम्ही इथे बघू शकता एकदम पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल एवढा छान असा त्याचा सुगंध घरभर पसरलेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता कलर मस्त आलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंद्रायणी तांदळाचा असून सुद्धा तो किती मोकळा सुटसुटीत असा शेवांसारखा तुप्पट बनून तयार झालेला आहे. व्यवस्थित भात झाऱ्या घ्यायचा, झाऱ्याने भात चांगला खालीवर करून हलक्या हाताने खालीवर करायचा, म्हणजे भात तुटत अजिबात नाही. तर इथे या पद्धतीने रात्रीचं जेवण असो, घरी कोणी तुमच्या पाहुणे आले असाल किंवा तुम्हालासुद्धा असं दुपारचं रात्रीच्या जेवणासाठी हलकंसं पण पटकन चमचमीत असं काहीतरी बनवायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही इंद्रायणी तांदळाचा सुद्धा छान मोकळा सुटसुटीत व्हेज पुलाव बनवू शकता. त्यासाठीच तुम्हाला बासमतीच तांदूळ पाहिजे, कोलमचाच तांदूळ पाहिजे असं काहीही नाही आहे. रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल लाईक शेअर नक्की करा.